नमस्कार शेतकरी मित्रांनो, संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे शेडगेवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील एका शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी. तर त्यांनी कशा पद्धतीनं नियोजन केलंय, म्हणजे ज्यांनी त्यांनी एक भेंडीची लागवड केली, ती कोणत्या कंपनीची केली, परत कोणती व्हरायटी आहे आणि अं, कशा पद्धतीनं नियोजन केलंय, या सर्व गोष्टींचा आज आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. ज्ञानेश्वर बाबराव हाके, राहणार शेडगेवाडी.
हं. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद तीनशे नव्याण्णव सातशे तीन.
बरं, तुम्ही कोणती व्हरायटी लावली?
भक्तीची व्हरायटी आपली.
वाय एन के सीड्सची तुम्ही भक्ती लावली, भक्ती ही व्हरायटी लावली.
हां. हां,
बरं, तर कशी वाटली व्हरायटी तुम्हाला?
एक नंबर व्हरायटी आहे.
बरं, तुम्ही ह्याच्यासाठी काय काय नियोजन केलंय?
आपले को लोणंदचे लकडे साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व केलं आहे.
बरं, अं, तुम्ही पहिल्यांदा ही व्हरायटी निवडली, बरोबर. त्यानंतर तुम्ही खतांचं कसं व्यवस्थापन केलं?
काय लकडे साहेब सांगतील त्या पद्धतीने आपण नियोजन केलं आहे सर्व.
बरं, आणि अं, तुम्हाला व्हरायटी कशी वाटली?
व्हरायटी एक नंबर आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हां, पेरातलं अंतर वगैरे?
हा, एक नंबर आहे.
पेरातलं अंतर, तोडायला भेंडी कशी आहे?
तोडाय पण चांगली भेंडी आहे, जाचत नाही काय नाही.
बरं, हां, मार्केटला कशी जाती?
मार्केटला एक नंबर आहे, कलर बिलर चांगला आहे तिचा.
हां, कुठल्या मार्केटला जाते?
आता सध्या शिरवळ, भोर, पुणा, मुंबई.
हं, हं. आणि अं, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
किंवा ही व्हरायटी चांगली आहे बुवा, लावू शकतात तुम्ही.
बरं, अं, फुटव्यांची वग- वगैरे संख्या कशी आहे?
चांगली आहे. फुटव्यांची संख्या बघितली तर चार पाच फुटवे एका झाडाला आहेत.
हां हां, बरं. अं, तर आता मित्रांनो, आज अं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या भेंडीचा प्लॉट आलाय, तर त्यांची पण आपण मुलाखत घेणार आहोत. लकड साहेब या तुम्ही.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ लकडे, सोमेश्वर कृषी केंद्र लोणंद.
हं. तर अं, तुम्ही ह्यांना ही व्हरायटी सुचवली, बरोबर. तर ह्याच्यासाठी तुम्ही ह्यांना खतांचं वगैरे काय व्यवस्थापन सांगितलं होतं का?
खताचं म्हणजे लागवडीपासनं, सरी काढण्यापासनं ते तर बेसल डोसपासनं ते भेंडी चालू होईपर्यंत खताचं नियोजन, औषधाचं नियोजन, स्प्रे कुठल्या पद्धती कसे घ्यायचे, काय घ्यायचे, पूर्ण नियोजन त्यांना सांगितलं आहे.
हां. हं. हं. बरं बरं, त्यांना अंतर वगैरे सांगितलं होतं तुम्ही, किती अंतर ठेवायचं, तर ते एकदा सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
हो, अंतर आपल्या दोन ओळीतलं अंतर त्यांनी आपलं साडेतीन फुटापर्यंत दोन सरीतलं अंतर ठेवलेलं आहे.
हं. आणि दोन रोपातलं अंतर
दोन रोपातलं अंतर आपलं एक अं, फुटभर, नवीनचं नवीनचं.
म्हणजे आठ ते नऊ इंच. ओके, बरं. अं, तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही भक्ती जी व्हरायटी आहे, तर ती आज आपण इथं त्याचा पीक पाहणी कार्यक्रम पाहिला आणि अं, त्याचबरोबर अं, कंपनीचे साहेबसुद्धा आलेले आहेत इथं. अं, साहेब आलेले आहेत, अं, कंपनीचे अं, संचालक. तर अं, आपण त्यांची सुद्धा मुलाखत घेणार आहोत. अं, स- या साहेब.
नमस्कार, मी योगेश सावंत, संचालक Y N K seeds private limited, Chikhli.
हम्म.
तसं आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं, म्हणजे आमची दुसरी पिढी या बियाण्या उत्पादनामध्ये आहे. म्हणजे आमचे वडील असतील, आमचे काका असतील, या लोकांनी तीस तीस वर्ष सीडचे डेव्हलपमेंटचे प्रोग्राम घेतले. त्यानंतर आम्ही शिक्षण घेतलं, कारण आमचा बाप ज्या अर्थी शेती करतो, चांगलं उत्पादन, चांगल्या दर्जेदार बियाणं तयार करतो, त्याचा एक पुढचा भाग म्हणून आम्ही स्वतः एक त्या ठिकाणी त्याचं रूपांतर एक नवीन आम्ही आर एन डी शास्त्रज्ञांना सोबत घेऊन एक न नवीन चांगलं संशोधन करून चांगलं वाण हे शेतकऱ्यांना गेलं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न कमी वेळामध्ये चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न या ठिकाणी मिळालं पाहिजे. या दृष्टीने आम्ही ही भक्ती व्हरायटी दोन आमचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हिचा रिसर्च दोन हजार चौदाला आम्ही चालू केला. त्यानंतर आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कृषी विद्यापीठांना याचे ट्रायल दिले. त्यानंतर आम्हाला राज्य सरकारनं याचं लायसन देण्यात आलं. त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांकडे याचं प्रोडक्शन चालू केलं आणि आता एकंदर सगळी परिस्थिती पाहता फलटण मार्केट असेल, मुरबाड मार्केट असेल, वर जळगाव लोणंद मार्केट असेल, एवढंच नाही तर आमचं खाली तामिळनाडूपर्यंत बल्लारी, कर्नाटक, हॉस्पेट, कोलार मार्केट असेल, एम पीमध्ये इंदोर मार्केट असेल, वरती यू पीमध्ये वाराणसी साईड असेल, झारखंडमध्ये रांची असेल, गुजरात असेल, अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आमची व्हरायटी सध्या चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना देते आहे. आम्ही याच्या माध्यमातून आणखी नवनवीन वाण या मार्केटमध्ये आणतोय, जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल हे आमचं मुख्य टार्गेट आहे. बियाणं विकणं हा आमचा ध धंदा नाही, तर मूळ आमचा शेती हा व्यवसाय आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त उत्पन्न देऊ शकू, जेणेकरून त्यांचं जीवनमान सुधारेल व या शेतकऱ्यांबद्दल बरोबर या राष्ट्राचं, या देशाचा विकास होईल आणि येणाऱ्या काळात आपण कृषी संपन्न राष्ट्र म्हणून या जगामध्ये उदयास येऊ, असं ध्येय आमच्या कंपनीचं आहे. आणि ज्या काही शेतकऱ्याच्या अडचणी असेल वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्या सॉल्व करतो. त्याच्या संदर्भात आम्ही पूर्ण त्यांचं समस्येचं निराकरण करतो आणि ज्याही काही शेतकऱ्यांना कुठल्या अडचणी येतात त्याच्यासाठीही आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहेत. एवढंच नाही तर आम्ही आता नवी मुंबई या ठिकाणी एक एक्सपोर्टची फॅसिलिटीसुद्धा सुरू केली आहे, जिथून आम्ही शेतकऱ्यांचा जो येणारा माल आहे तो सॉर्टिंग, ग्रेडिंग करून त्यांना कशी चांगली बाजारपेठ उभी राहील याच्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचे मार्केटही उभं केलेत. तर भविष्यामध्ये या भागातील जे चांगले शेतकरी आहेत, चांगलं उत्पादन घेतात, त्यांना त्या संस्थेशी जोडून आणखी त्यांना एक्सपोर्ट आपली भेंडी एक्सपोर्टकडे कशी जाईल, कशी जास्तीत जास्त एक्सपोर्ट होईल, हे आमचं येणाऱ्या काळातलं टार्गेट आहे. आणि त्याच्याकरता आज आम्ही या ठिकाणी हा पीक पाहणीचा दौरा केलेला आहे. यामध्ये आमचे सर्व सहकारी असतील, शेतकरी बांधव असतील, यांनीही चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी दिला. याबद्दल मी सर्व शेतकरी बांधव, हुंडेकरी बंधू या सगळ्यांचं या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या इथं अ, हुंडेकरी शेतकरी हे सर्व उपस्थित आहेत हा पीक पाहणी कार्यक्रम पाहण्यासाठी. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना भेंडी कशी वाटली. अ, दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. नारायण जगन्नाथ बोडके, राहणार अंदोरी, अंदोरी, तालुका खंडाळा.
हा, राहणार अ, तालुका खंडाळा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अडतीस सत्याहत्तर शेहेचाळीस.
अ, तुम्हाला कशी वाटली ही व्हरायटी?
व्हरायटी खूप चांगली आहे आणि थंडीत पण ग्रोथ चांगली आहे ह्याची.
हा, मेन म्हणजे थंडीतली लागवड आहे ही.
हा हा थंडीतली लागवड आहे.
ओके.
इतर व्हरायटींपेक्षा चांगला आहे, माल पण चांगला आहे आणि गर्द हिरवा कलर आहे, त्यामुळे मार्केटला पण चांगली आहे.
हम्म. हम्म. आणि अ, फुटवा वगैरे कसं वाटतोय तुम्हाला?
फुटवं चांगलं आहे, ते चार ते तीन ते चार फुटवं आहे त्याला.
हम्म, पेरातलं अंतर वगैरे?
ती मापात आहे, त्याच्यामुळे तोड्या संख्या जादा होणार
हा बरोबर. बर, चालेल. बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
आहे. ही व्हरायटी सगळ्यांना लावली तर उत्पन्नात वाढ होईल सगळ्याची.
बर बर, चालेल, धन्यवाद. नाव सांगा.
माझे नाव प्रकाश सोपान नरोटे, राहणार अंदोरी.
हा,
मी एक हुंडेकरी आहे. एस आर बी एजन्सी या नावाने आमचा अंदोरीमध्ये काटा चालू आहे.
हम्म. बर, तर कशी वाटली तुम्हाला व्हरायटी?
मी आज अ, शेडगेवाडी येथे संकरीत भेंडी भक्ती वाय एन के सीड्स या प्लॉटची पाहणी केली असता मला ही बियाणे छान चांगल्या पद्धतीचं वाटलं.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये फुटव्याची संख्या चांगली आहे, भेंडीला वाढही चांगली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जी फ्रूट क्वालिटी लागते तेही चांगली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मार्केटमध्ये चांगल्या उत्कृष्ट दर्जाने जाऊ शकते.
बर बर
त्यामुळे शेतकऱ्यांनी लावाय काही प्रॉब्लेम नाही.
बर, चालेल, धन्यवाद. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव प्रकाश गुलाब हडंबर, मुक्काम पोस्ट अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
हम्म.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो बासष्ट तीनशे चौसष्ट. मी येथील शेतकरीच आहे अंदोरीचा आणि आमच्या लकडे साहेबांनी हा प्लॉटचं बघण्यासाठी बोलवलेलं. तर दरवेळेस लकडे साहेबांचं खरोखर मार्गदर्शन चांगलं आहे आणि आत्ता मी येऊन डोळ्यानं पाहणी केली तर खरोखरच म्हणजे भेंडी चांगला वाण आहे. पेऱ्यातलं अंतर कमी आहे, ग्लेझिंग वगैरे मार्केटिंगला चालण्याजोगी भेंडी आहे.
हम्म. हम्म.
आणि पेऱ्यातलं अंतर कमी असून महत्त्वाचं म्हणजे हा थंडीचा प्लॉट आहे नोव्हेंबरचा आणि त्याच्यामुळे थंडीत जरा रिस्क असते तरी पण प्लॉट एकदम चांगला आहे आणि भरपूर भरघोस उत्पन्न आहे सध्याला. आता आम्ही बघतोय ना इथं तर फुलकळी पण चांगली आहे आणि पेऱ्यातलं अंतर वगैरे मुळी बिळी फ्रेश आहे त्याची आणि फोटो पण जास्त आहेत या भेंडी.
हम्म. तुमचं नाव सांगा पूर्ण.
जिजाबा भाऊसो धायगुडे, हुंडेकरी, अंदोरी.
बर, अं, कशी वाटली व्हरायटी तुम्हाला?
व्हरायटी चांगली आहे.
हम्म.
हां,
अं, अं, म्हणजे पेरातलं अंतर वगैरे, फुटव्यांची संख्या, हा, आणि मार्केटला कशी जाईल?
योग्य आहे. मार्केटला चांगल्या प्रकारे जाणार आहे, शेतकऱ्यांना चांगला फायदा याचा मिळणार आहे.
हा हा हा.
चालेल, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
हम्म.
भेंडी एक नंबर आहे. अं, फुटवाही जास्त आहे त्याला आणि क्वालिटी महत्वाची चांगली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
थंडीमध्ये एक नंबर प्लॉट आलेला आहे.
हम्म, हम्म. तुमचं नाव सांगा पूर्ण.
अं, अतुल धायगुडे, खेड बुद्रुक.
हम्म. Mobile number?
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याऐंशी बेचाळीस पंधरा.
बर.
हे पण
सांगतो म्हणतो.
आमची भाषा म्हणावर
सगळ्यांचाच बाच आहे.
हम्म.
भाषे म्हणून तुमचा एवढा लाड आहे का गावात?
एस आर ग्रुपचे अं, सूर्यदादा नरोटे यांचा सत्कार ठेंग साहेब करत आहेत. अं, खेडगावचे हुंडेकरी बाबूशेठ धायगुडे यांचा सत्कार वायकेचे संचालक सावंत साहेब यांच्या हात होते. अं, डी आंदूरतले नवीन हुंडेकरी डी एस के ग्रुप यांचा सत्कार सावंत साहेब करत आहेत. ते सनी शेठ गाडवे, मासकांत कृषी सेवा केंद्र यांचा सत्कार ठेंग साहेब होते.
वर करून कॅमेरा चालू.
म- म- आठ का रावडी गावचे भैरवनाथ ट्रान्सपोर्ट यांचे मालक सुहासदादा भोसले यांचा सत्कार अं, कंपनीचे डायरेक्टर सावंत सर करत आहेत. रावडी गावचे पोपटराव डगे साहेब यांचा सत्कार ठेंग साहेबच्या हात होते. महत्वाचं म्हणजे ना.
आमच्या तालुक्यात आल्याबद्दल आम्ही तुमच्याकडे तुम्ही आमच्याकडे आल्यामुळे समाधान वाटतं.
हा, धन्यवाद करा. नारळ द्या. अं, रुईगावचे राहुल कोकरे शेठ यांचा सत्कार ठेंग साहेब आणि सावंत सर करत आहेत. बागायतदार आंदुरी गावचे अं, बोडके शेठ यांचा सत्कार ठेंग साहेब करत आहेत.